नमस्कार भावांनो, मी Shwet Kahandal. तर आता आहे ना आपल्याला इकडे भाताचं आहे ना गाळ करायचं काम चालू आहे आणि इकडे आपल्याला आहे ना भात लावायचा होता, म्हणजे आपल्या हे पूर्ण वावरात आहे ना आपल्याला भात लावायचं आहे बरं का. तर मग आता हे बघा इथे ना रोप वगैरे सगळं ठेवलेलं आहे, इथं आपलं खत वगैरे आणून ठेवलेलं आहे. आणि या बाग म्हणजे आपल्या या प्लॉटमध्ये ना मी खूप दिवसानंतर आलेलो, कारण की आपलं सगळं काम ते पोल्ट्री वगैरे राहतं तिकडूच राहतं आणि इकडं मी खूप दिवसानंतर आलेलो आहे. तर आता वरती पण आहे ना, वरती तिकडं मका लावलेली होती आपण, तर तिचं आहे ना आपलं जवळपास म्हणजे मकाची हार्वेस्टिंग वगैरे झालेली आहे. आता फक्त जे गवत आहे तर ते गवत राहिलेले आहे तिथं फक्त. तर आता त्याच्यात पण तोडायचं काम चालू आहे. आणि तिकडे आपली ट्रॉली ठेवलेली बघा. आता ही ट्रॉली ना, तर मग ट्रॉली का बरं ठेवलेली, तर ट्रॉली ते गवत आहे ना तर ते आपल्याला ट्रॉली टाकायची, म्हणजे ती मका आणि ती आपल्या गायींना न्यायची घरी. तर बघा इकडे काका ते ना मस्त गाळ करू राहिले तिकडं, आणि तिकडं रवी मामन ते ना मस्त जुड्या पसरू राहिले आपल्या भाताच्या. आणि या वावरात आहे ना कावळे पण खूप आहे. आता त्यांना काय लागतंय ते त्यांनाच माहिती, पण मग या बघा मस्त झाडावर वगैरे बसलेले. आणि भावानं पोल्ट्रीचं काम सगळं आवरून आहे, म्हणजे रॅकिंग वगैरे पाणी वगैरे काढून आहे ना सगळं आवरून आम्ही डायरेक्ट इकडे आलेलो आहे. तर आता सकाळपासून आम्ही इकडेच आहे आणि आपल्याला थोड्या वेळात जायचं आता फिडिंग करायची आपल्याला पोल्ट्रीत जाऊन. तर मग आता बघू आता हे येता का नाही, कारण की यांचं सगळीकडे काम चालू आहे यांचं. तर आता ते जर आले तर मग ठीक आहे, नाही तर मग आपल्याला जावं लागेल, मी स्वतः जाईल आणि फिडिंग करून घेईल. घरी बोर्डे बाबा आहे. तर आता तिकडे रवी मामा आहे ना पाईप जोडून आहे ना पाणी पुढं काढायचा प्रयत्न करताय, म्हणजेच आपल्याला आहे ना पाणी इकडं आणायचंय. बघा आता रवी मामाने तिकडे ना पाईप लावलेला आहे आणि मग त्याच्यानंतर ते पाणी इकडे पुढे येऊ राहिलं. आता ते पुढं पाणी आलं का मग पाणी पूर्ण आपल्या ज्या प्लॉटमध्ये पसरून जाईल आणि पसरलं का मग इकडे लगेच गाळ करून घेऊ, काकांना काका गाळ करून घेतील. तर भावानो वातावरण पण खूप आहे ना खराब झालेलं आहे आणि बघा इकडे वातावरण वगैरे खूप खराब झालेलं आहे. आणि आता आहे ना पावसाचे थेंब वगैरे येत आहे, तर आता भरोसाच नाही पाऊस कधी येईल जोरात सांगता नाही येणार. आता इथं तर कुठं शेल्टर पण नाही आपल्याला, शेड वगैरे कुठंच काही नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ओलंच व्हावं लागेल. आता काय करणार आहे नाही का इथं.
चहा घेऊन आलो त्या मळ्यातून या मळ्यात त्या पोरायला भाताचं काम चालू आहे.
तर भावांनो आपलं जे भाताचं काही रोप होतं तर ते पसरून इकडं झालेलं आहे आणि रवी मामाने त्यांनी ना याला आहे ना खत पण घातलेलं आहे. मग आपले जे पोल्ट्रीचं खत राहतं ना कोंबड खत, तर ते पण घातलेलं आहे. आणि आता ते ना तिकडं वरती मक्काचं जे होतं आपल्याला गवत, तर ते न्यायसाठी आपण तिकडं गेलेले म्हणजे ट्रॉली घेऊन. तर मग आता आपण तिकडं जाऊ आणि बघू ते काय काय नाही. तर आता बघा इकडे आहे ना आपण चाललेलो आहे आणि तिकडे बघा ट्रॅक्टर, आता ते काय करताय कवळी कवळीनी ना ट्रॉलीमध्ये सगळं टाकू राहिले गवत. भावानो पाऊस पण चालू झालेला आहे बरं का, आता तुम्हाला ते दिसत नसेल पण पाऊस चालू झालेला आहे थोडा थोडा. तर भावानो आता आमचे काम आहे ना सगळे आवरलेले आणि आमच्या संघ आहे ना हे बघा मंगेश पोटीन ते. तर आता आम्हाला आहे ना पोल्ट्रीवर जायचंय, तर आमच्या तिकडे गाड्या लावलेल्या आहे बघा.
आता आहे ना चिखलामुळे ना इकडे गाडी येत नाही, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गाडी लावलेली आहे आणि आता आम्हाला घरी जायचंय. तर भाऊ ना आता आम्ही पोल्ट्रीत आलेलो आहे आणि पोल्ट्रीत आपल्याला ना आता फिडिंग करायची. तर फिडिंगचा टाइम झालाय, 5 वाजले जवळपास आणि बाहेर आहे ना पावसाचं वातावरण आहे जरा, तर त्याच्यामुळे लाईटी वगैरे चालू आहे, कारण की गारवा पण लागला नाही पक्ष्यांना पाहिजे, कारण की आता काय 15वा दिवस आहे आज. तर मग आता मी ना आम्ही फिडिंग करून घेतो. तर भाऊ ना आता फीड वगैरे टाकून झालेले आहे. तर बघा सगळीकडे फीड टाकले, आता राहिलं फक्त गोष्ट पाणी काढायची. तरी बघा पाण्यात आहे ना, पाण्याच्या भांड्यात घाण आहे, तर ते आपल्याला काढायचे. आता ते थोडं वेळ करू आपण. त्यातलं पाणी ना खराब झालं होतं, त्याच्यामुळे ना बडे बाबा इथं आता पाणी काढून घेऊ राहिले. काढा बडे बाबा पाणी. तर भावांनो I hope तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.